फ्रेश ताजा हिरवागार पालक घ्या, तो बारीक कट करून घ्या. आधी स्वच्छ धुवा, नंतर कट करून घ्या. त्यानंतर पाण्यामध्ये पालक, एक टोमॅटो आणि थोडेसे शेंगदाणे 5 मिनटं शिजत ठेवा. थोडासा पालक वाफळून झाला की त्याला थंड करायला ठेवा. त्यानंतर मिक्सरवर किंवा ग्राइंडरने त्याला बारीक करायचं आहे आपल्याला. यासाठी मसाले लागणारे जिरी, लसूण आणि हिरवी मिरची, फोडणीसाठी हिंग. तर आता आपण मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि पालक बारीक करून घेऊया. यामध्ये घट्टसरपणा येण्यासाठी 1 ते 2 चमचा आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. जाडसर असं मी शेंगदाणे वाटून घेतले आणि बाकीचा पालक मी ग्राइंडरने बारीक करून घेतला आणि छान बारीक पेस्ट करून घेतली. आता आपण याला फोडणी करून घेऊया. आता एकीकडं असाच मी हा छोटा कुकर गॅसवरती ठेवला आणि दुसरीकडे आपण याचा तडका तयार करून घेऊया. एकदम सिंपल सोपा असा हा पालकची भाजी आहे. चवीपुरते मीठ घालून घेतले आणि आता पॅनवर जिरी, लसूण आणि हिरवी मिरची जाडसर वाटून घेतलेली होती, तिचा असा छान तडका करून घ्यायचा. थोडंसं यामध्ये हिंग घालायचं आणि असं वरून हा तडका ओतून घ्यायचा. त्याला भरपूर लसूण घालायचा, खूप छान टेस्ट येते. आणि अशा पद्धतीने आपली हा लसुणी पालक तयार आहे. आणि तुम्हाला जर यामध्ये पनीर ॲड करायचं असेल तर या प्रोसेसला तुम्ही पनीरही ॲड करू शकता. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहत जा. आता छान याला उकळी घ्या. आपला पालक खायला रेडी आहे. Thank you.